नमस्कार मित्रांनो, आज आपण मागच्या वेळी जे देवघराबद्दल पाहिलं त्याच्याबद्दल आणखीन बोलणार आहोत. खरं म्हणजे देवघराचा व्हिडिओ बघितल्यानंतर अनेक लोकांचे अनेक प्रश्न आले. काही लोकांनी त्यांच्या देवघराची रचना आहे त्याच्याबद्दल पण विचारलं. अनेकांनी बदल केलेही असतील. तुम्हाला जर काही तुम्ही बदल केला आणि जर का तुम्हाला काही चांगले वाईट एक्सपिरियन्सेस आले असतील तर ते तुम्ही नक्की शेअर करा. मला इंटरेस्ट आहे की तुम्ही काय बदल केले आणि त्यातून तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल झाला. आणखीन आता देवघराच्या बाबतीत आणखी काही गोष्टी आज आपण बोलणार आहोत. यातला पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे असा एक सामान्यपणे प्रश्न विचारला जातो की देवघर हे भिंतीला टेकून असावं का कोपऱ्यामध्ये चालेल? आणि काही जण म्हणतात नाही नाही कोपऱ्यात अजिबात ठेवायचं नाही. काही जण म्हणतात मुख्य दिशेलाच पाहिजे. त्याच्यानंतर आपण म्हणतो की पूर्व पश्चिम पाहिजे का, उत्तर दक्षिण पाहिजे का? तर ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया आणि मग पुढे जाऊया. तर देवघर हे मुख्य दिशेला तोंड करून पाहिजे म्हणजे भिंतीकडे पाहिजे का कोपऱ्यात पाहिजे, हे तुमचं घर कसं आहे याच्यावर अवलंबून आहे. तुमचं घर जर मुख्य दिशेला तोंड करून असेल तर देवघर हे भिंतीला टेकून असणं चांगलं. आणि जर का तुमचं घर हे उपदिशांना तोंड करून असेल तर देवघर हे कोपऱ्यामध्ये म्हणजे कॉर्नरमध्ये चांगलं. याचं कारण असं आहे की ज्यावेळी घर उपदिशांना तोंड करून असतं त्यावेळी जर का कॉर्नरमध्ये देवघर असेल तर देव मुख्य दिशांना तोंड करून असतात किंवा राहतात आणि म्हणून ते कॉर्नरमध्ये जास्त चांगलं. आणि जर का मुख्य दिशांना तोंड करून घर असेल तर ते भिंतीला टेकलेलं जास्त योग्य आहे. आता ह्याच्याबरोबर असाही एक प्रश्न निर्माण होतो की देवाचं तोंड पूर्वेकडे करायचं का देवाचं तोंड पश्चिमेकडे करायचं का उत्तरेकडे का दक्षिणेकडे? उत्तर दक्षिण हा विषय तसा थोडासा आपण बाजूला ठेवूया, तो थोडा सेन्सिटिव्ह आहे, त्यामुळे उत्तर आणि दक्षिणेला नसलेलं बरं. पूर्व पश्चिम कसं ठेवायचं, पूर्वेकडे तोंड करून ठेवायचं का पश्चिमेकडे तोंड करून ठेवायचं? खरं तर कुठेही चालतं. तुम्ही पूर्वेकडे देवाचं तोंड ठेवा, तुमचं तोंड पश्चिमेकडे होईल. तुम्ही पश्चिमेकडे देवाचं तोंड करून ठेवा, तुमचं तोंड पूर्वेकडे होईल. आणि हे दोन्ही चांगलं. शक्यतो आपलं तोंड पूर्वेकडे आणि देवाचं तोंड पश्चिमेकडे हे जास्त नॉर्मल आहे, हे जास्त कम्फर्टेबल आहे, हे जास्त चांगलं आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही देवघर ठेवू शकता. मग ते तुम्ही भिंतीला टेकवून ठेवा किंवा कोपऱ्यात ठेवा, पण पूर्व पश्चिम असू दे. त्यामुळे तुमचं घर जर मुख्य दिशांना तोंड करून नसेल तर कॉर्नरमध्ये पूर्व पश्चिम ठेवा. तुमचं घर जर मुख्य दिशांना तोंड करून असेल तर भिंतीला टेकून पूर्व पश्चिम ठेवा. याच्यानंतर <clears throat> चा जो भाग आहे तो जास्त महत्त्वाचा आहे आणि त्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. ते म्हणजे देवघरातले उपचार. देवघरातले देव जे आहेत, आपण ज्यावेळी गणपतीची पूजा करतो ना गणेश चतुर्थीच्या वेळी, त्यावेळी आपण म्हणतो की पार्थिव गणपती पूजा, म्हणजे पृथ्वी महाभूतातला गणपती. त्यामुळे आपण ज्यावेळी कुठल्याही <clears throat> मूर्तीची पूजा करतो त्यावेळी ती पार्थिव म्हणजे पृथ्वी महाभूतातली असते. त्या गणपतीला पार्थिव म्हणतात कारण की ती खरं म्हणजे मृत्तिकेपासून, मातीपासून तयार केलेली असते म्हणून. पण आपले सगळेच देव हे पार्थिवच असतात, ते पृथ्वी महाभूतापासूनच निर्माण झालेले असतात. पृथ्वी म्हणजे अगदी मृत्तिकेचे नसले तरी सुद्धा, लाल मातीचे, शाडूच्या मातीचे नसले तरी सुद्धा पृथ्वी महाभूतातले असतात. तर त्यामुळे एनर्जीज ज्या आहेत, ज्या आपण देवघरामध्ये इस्टॅब्लिश करतो, त्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या ज्या एनर्जीज आहेत त्या म्हणजे देवत्वाबरोबरच, मूर्तींमध्ये जे देवत्व आहे त्याच्याबरोबरच आपण तिथे ज्या एनर्जीज तयार करतो त्याच्यामध्ये पंचमहाभूतांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. आणि त्यामुळे त्या दृष्टीने आपण पंचमहाभूत तिथे योग्य पद्धतीने जर का फॉर्म केली, ठेवली, तर आपल्या घरामध्ये आणि देवघरामध्ये चांगल्या प्रकारची Energy तयार होते आणि ती आपण Energy घेत असतो आणि त्यामुळे आपल्यामध्ये पण चांगली ऊर्जा निर्माण होऊन आपलं पण आयुष्य, आपलं पण जीवनमान हे सगळं ऊर्जापूर्ण आणि आनंदी जातं. तर ह्याच्याकरता आपल्याला <clears throat> काय करायला पाहिजे, तर आपल्याला देवघरामध्ये पंचमहाभूत जी आहेत ती इस्टॅब्लिश केली पाहिजे. खरं म्हणजे आपल्या पूजेच्या भागामध्ये हे असतं, पण आपण ते योग्य पद्धतीने मांडत नाही, योग्य पद्धतीने हाताळत नाही, योग्य पद्धतीने ठेवत नाही आणि त्यामुळे त्या ज्या एनर्जीज आहेत त्या तिथे राहत नाही. त्यातल्या काही खूप कॉमन गोष्टी सांगतो मी तुम्हाला. सांगतो की ज्या ज्या वेळी आम्ही वास्तु व्हिजिटला जातो त्यावेळी अशा अनेक गोष्टी पाहतो, म्हणून तुम्हाला सांगतोय, ज्या योगे तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही ते थांबवा किंवा बदला. त्यातला एक साधा भाग म्हणजे काडेपेटीच्या काड्या किंवा अगरबत्तीच्या काड्या या तिथेच टाकलेल्या असतात.
ज्यावेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये देव आहे आणि त्या देवघरामध्ये देव आहे असं ज्यावेळी म्हणता त्यावेळी तुमच्या घरामध्ये जर का खरंच देव असतील तर तुम्ही कसे वागाल? त्यातलं थोडं तरी देवघराच्या जवळ दिसायला पाहिजे, होय की नाही? आणि त्या दृष्टीने तिथे आपण सामान्यपणे जे करतो ती स्वच्छता असते आणि देवघरामध्ये आपल्याला लागते त्यात आपण एक थोडं पाऊल पुढे जाऊन शुची म्हणजे पावित्र्य तिथे ठेवलं पाहिजे. आणि त्यामुळे रोजच्या रोज ते साफ करणं, तिथले जो काही कचरा आहे किंवा ज्या काही न वापरायच्या वस्तू आहेत त्या तिथनं हलवणं वगैरे या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. काही लोकांकडे ते विभूतीचं जे भांडं असतं त्यातच उदबत्तीच्या काड्या टाकलेल्या असतात. काही ठिकाणी काड्यापेटीच्या काड्या पण त्याच्यात असतात. काही ठिकाणी ते उदबत्तीचं जे विभूती असते ती एवढी भरलेली असते की त्याच्यामध्ये काही पावित्र्य राहिलेलंच नसतं, कारण की वर्षानुवर्ष ती त्याच्यातच पडलेली असते. आपल्याला रोज विभूती लागते किती, थोडीशी तर लागते, तेवढी झाल्यानंतर उरलेली आपण त्याचा निपटारा केला पाहिजे ना. ती तुम्ही विसर्जित करा, तुम्ही झाडांना घाला, पृथ्वी महाभूत आहे त्यामुळे झाडांना घालायला पण काय हरकत नाही. विसर्जित करायची असेल तर विसर्जित करा, पण तिथे देवघरातून तर ती हल्ली पाहिजे रोजच्या रोज. जसं तुमचं निर्माल्य आहे, जे तुम्ही फुलं आहेत ती काढल्यानंतर तिथेच काही ठिकाणी तिथेच असतात फुलं पण ठेवलेली, दुसऱ्या दिवशी सकाळी काढतात. काही लोक देव हे तांदळात ठेवतात आणि त्या तांदळाला फंगस आलेला असतो, पण तरी ते देव त्या तांदळात असतात. कल्पना करा की खरे देव जर असतील तर असे राहतील का? ती देव पुसण्याची जी वस्त्र असतात ती धुतलेली नसतात, त्यानेच पुसतात. तर तुम्ही स्वतः तरी असं करता का? त्यामुळे आपल्या घरामध्ये जर का दैवी शक्ती राहायला पाहिजे असेल तर आपण दैवी शक्ती आपल्या घरामध्ये आहे या विचाराने रोज वागलं पाहिजे ना, नाही तर मग कशी राहील? त्यामुळे हा सगळा मुख्य उपचाराचा भाग आहे जो आपल्या वागण्यामधनं दिसणं आवश्यक आहे. जर का दैवी शक्ती जी आहे ती घरामध्ये राहायला पाहिजे तर हे खूप बेसिक आहे आणि हे आवश्यक आहे. याच्या पुढे जाऊन काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की देवाची पूजा तुम्ही ज्यावेळी सुरू करता त्याच्या आधी किंवा निर्माल्य देवावरची आदल्या दिवशीची फुलं काढल्यानंतर तिथे पहिल्यांदा अग्नीची स्थापना आवश्यक आहे. पहिल्यांदा सगळ्यात आधी निरांजन लावलं पाहिजे.
त्याच्यानंतर आजच्या पूजेचा भाग सुरू झाला पाहिजे. एक तर तुम्ही ते निर्माल्य काढायच्या आधी लावा किंवा निर्माल्य काढल्यानंतर जे उपचार करणार आहात त्यावेळी लावा, पण निरांजन लावलं पाहिजे. निरांजनामध्ये दोन महाभूत आहेत. एक आहे ते अग्नि महाभूत आहे, ते सगळ्यांना माहितीच आहे, आणि दुसरं आहे ते आकाश महाभूत आहे. आकाश महाभूत जर का तुम्ही मॉडर्न सायन्स पाहिलं तर आपण ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी आपल्याला सांगायचं की 3 स्टेट्स ऑफ मॅटर म्हणजे काय, तर सॉलिड, लिक्विड आणि गेशियस, घन, द्रव आणि वायू. आता 4 सांगतात आणि त्याच्यामध्ये आणखीन एक स्टेट सांगतात जिला प्लाझ्मा स्टेट असं म्हणतात. तर ती जी निरांजनाची ज्योत आहे ती ती प्लाझ्मा जी स्टेट आहे त्याचं निर्देशक आहे आणि आकाश महाभूत जे आहे तिथनं पुढे सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत, आकाशात वायू. त्यामुळे पहिल्यांदा आकाश महाभूत आणि अग्नी महाभूत जे आहे ते स्थापन करायचं. आणि हे अग्नी महाभूत आणि आकाश महाभूत हे कुठल्याही देवघराच्या किंवा घराच्या, आता आपल्या बाबतीत देवघराच्या आग्नेय बाजूला, आग्नेय कोपऱ्यामध्ये स्थापित करायला पाहिजे. त्यामुळे तुमचं जे निरांजन आहे जे आपण आधी लावतो पूजेच्या किंवा पूजा सुरू व्हायच्या वेळी लावतो ते आग्नेयेला ठेवलं पाहिजे. तुम्ही ओवाळता ते निरांजन वेगळं आहे आणि हे जे आहे तुम्ही जर का गुरुजींना कधी बोलवलं आणि त्यांच्याकडून बघितलं की सत्यनारायणाची पूजा ज्यावेळी करतो आपण घरी त्यावेळी काही मांडणी ते आधीच करतात, तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की ते ही गोष्ट नेहमी करतात की पहिल्यांदा पूजा सुरू व्हायच्या आधी दीप प्रज्वलन करतात. कुठल्याही कार्यक्रमाला पण आपण आधी दीप प्रज्वलन करतो आणि त्यामुळे हे दीप प्रज्वलन जे आहे हे महत्वाचं आहे तिथे करणं आणि त्याच्यानंतर पूजा सुरू करणं. आणि हे जे निरांजन आहे ते तेलाचं, आणि म्हणजे ही फुलवात नाहीये, हे निरांजन आहे तेलाचं, ते जे दीर्घकाळ चालेल पूजा पूर्ण होईपर्यंत आणि त्यानंतर ते आग्नेयेला स्थापित करणं अपेक्षित आहे. ते झाल्यानंतर पूजा कशी करायची आणि कमी वेळामध्ये सगळे उपचार कसे करायचे आणि ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही आत्ता पूजा करता आहात तशी करायला काही हरकत नाही, पण ह्याच्यानंतर आपल्याला शेवटी ह्याच्याबरोबर आणखी काही गोष्टी स्थापन करायला पाहिजे. त्याच्यातलं एक लक्षात घ्या की अग्नी जो आहे तो धर्मपुरुषार्थाचा कारक आहे, त्यामुळे अग्नी महाभूत हे धर्मपुरुषार्थाचं कारक आहे आणि जलमहाभूत हे मोक्ष पुरुषार्थाचं कारक आहे. तर त्यामुळे आपण जल जे आहे ते म्हणजे तुमच्याकडे एखादा शंख असेल किंवा ज्याच्यात तुम्ही पाणी घालून ठेवणं अपेक्षित आहे थोडंसं जल, किंवा एखादी गंगेच्या जलाची कुपी असेल तर ती तुम्हाला या पद्धतीने ईशान्य भागामध्ये तुमच्या देवघराच्या ठेवणं अपेक्षित आहे. ती नेहमीच असेल, कुपी असेल तर नेहमीच असेल, शंख असेल तर तुम्हाला तो रोज धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून तो तुम्ही तिथे ठेवत असाल तर तो ह्याच्यानंतर तिथे ठेवणं, स्थापित करणं आवश्यक आहे. म्हणजे एका बाजूला आपण धर्मपुरुषार्थ स्थापित केला जो आग्नेयला केला, आणि दुसऱ्या बाजूला आपण मोक्ष पुरुषार्थ स्थापित केला जो ईशान्येला केला. त्यामुळे हे दोन पुरुषार्थ स्थापन करणं जे आहे त्याच्यानंतर देवाची पूर्ण पूजा तुम्ही करालच योग्य पद्धतीने, ज्याच्याबद्दल आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलू. आणि याच्यानंतर मग पूजा झाल्यानंतर जे आपण करतो त्याच्यामध्ये वायव्य कोपऱ्यामध्ये तुमच्या देवघराच्या वायव्य भागामध्ये तुम्ही अगरबत्ती किंवा धूप बत्ती ही जास्त सजेस्टेड आहे, सांगितलेली आहे. धूप हा विशेष आहे. आता शास्त्रज्ञांनी असं सिद्ध केलेलं आहे की इमोशनल इश्यूज जे असतात त्याच्यामध्ये धुपाचा जो वास असतो त्याचा खूप चांगला परिणाम होतो. त्यामुळे सायकोसोमॅटिक ड्रग्ज वगैरे घ्यायच्या ऐवजी पूर्वी आपल्याकडे घरामध्ये रोज धूप जो आहे तो लावला जायचा आणि त्यानुसार धूप जर लावला तर नॅचरली स्ट्रेस कमी होतो असं सायंटिफिकली प्रूव्हन आहे. तुम्ही रिसर्च पेपर्स आहेत त्यामुळे तुम्ही शोधलं तर तुम्हाला पण मिळेल. मी सांगायला पाहिजे कुठे आहे रिसर्च पेपर असं नाही, तुम्ही जर शोधलं तर तुम्हाला मिळेल की धुपाने होणारे मनावर होणारे परिणाम आणि स्ट्रेस त्याने कसा कमी होतो, सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्सच्या करता धुपाचा कसा उपयोग होतो याच्याबद्दल पेपर्स आहेत. त्यामुळे रोज घरामध्ये धूप लावणं हे स्ट्रेस कमी करण्याकरता अतिशय उपयुक्त आहे. तर त्यामुळे धूप ओरिजिनल जो असतो म्हणजे धूपकांडीमध्ये ओरिजिनलच धूप असतो सामान्यपणे, पण हल्ली त्या कुठल्या तरी वेगळ्याच वासाच्या कांड्या मिळतात रोज वगैरे, तर त्याच्यात आर्टिफिशियल फ्रेग्रन्स असतो, त्या नाही. पण ज्या जुन्या ट्रेडिशनली आपल्याकडे ज्या लावायच्या त्या, किंवा तुम्ही एखादी करवंटीचा तुकडा पेटवून त्याच्यावर ओरिजिनल धूप घालून तो घरामध्ये फिरवा तसंही चालेल, तोच देवाला पण दाखवा तसंही चालेल. पण धुपाने स्ट्रेस कमी होतो हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. त्यामुळे तुम्हाला स्ट्रेस असेल तर लावा, नसेल तर काय गरज नाही. तर त्यामुळे लावायलाच पाहिजे असं काही नाही, पण देवाला ज्यावेळी आपण दाखवतो त्यावेळी उदबत्तीच्या ऐवजी धूप हा कधीही चांगला आहे आणि त्यामुळे धूप लावणं कधीही चांगलं तर तो वायव्य कोणामध्ये ठेवायला पाहिजे, वायव्य कोपऱ्यामध्ये ठेवायला पाहिजे. त्याच्याच बरोबर घंटा जी आहे ती पण वायव्य कोपऱ्यामध्ये ठेवायला पाहिजे. आणि आपण आता 3 कोपरे पूर्णपणे कव्हर केलेले आहेत, आग्नेय, ईशान्य आणि वायव्य. तर नैऋत्य कोपऱ्यामध्ये काय ठेवायचं, तर नैऋत्य कोपऱ्यामध्ये एखादा फळ किंवा एखादी म्हणजे प्रसाद खरं म्हणजे जर ठेवायचा तर आपण देवाच्या समोर ठेवतो, पण तुम्हाला म्हणून मी सत्यनारायणाच्या पूजेचीचं उदाहरण दिलं, कारण त्यात आपण फळांची मांडणी जी आहे ती वेगळ्या पद्धतीने करतो आणि त्यामुळे एखादं फळ किंवा एखादा प्रसादाचा भाग जो आहे तो आपण नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायला पाहिजे, कारण की पृथ्वी महाभूत जे आहे ते तिथे इस्टॅब्लिश करायचं आहे. तर त्यामुळे तुम्ही जर का सॉलिड, काही लोक दुधाचा प्रसाद दाखवतात तर ते जलमहाभूत, त्यामुळे ते तिथे ठेवलं तर त्याचा तेवढासा उपयोग होत नाही. पण का तुम्ही एखादं फळ दाखवत असाल, एखादा सॉलिड फूड ज्याला आपण म्हणतो तसा पदार्थ दाखवत असाल तर तो नैवेद्य दाखवून झाल्यानंतर थोडा वेळ त्या भागामध्ये ठेवायला हरकत नाही, किंवा एखादं फळ जे आहे ते, पण फळात नारळ येत नाही कारण की नारळामध्ये पुन्हा पाणी असतं, त्यामुळे ते तिकडे ठेवून एवढा त्याचा उपयोग होत नाही. नारळ हे आकाश आणि जलमहाभूताचं कॉम्बिनेशन आहे, तर त्यामुळे ते तिकडे ठेवून एवढा उपयोग होत नाही. पण एखादं जे जड फळ आहे किंवा ते तिथे ठेवलं तर चांगला त्याचा, किंवा शिरा केलेला असेल किंवा खडी साखर असेल, असे पदार्थ जे आहेत ते नैवेद्य दाखवल्यानंतर त्या कोपऱ्यामध्ये ठेवायला हरकत नाही. पूजेच्या आधी जर का तुम्ही पूजा करत असाल तर तुमची जी काही फळं आहेत ती त्यातलं एखादं फळ त्या बाजूला ठेवायला हरकत नाही, त्याचा जास्त चांगला परिणाम मिळतो. आणि अगदी मी तर सांगतो की केळं वगैरे रोज देवाला दाखवून मग आपण खाल्लं तर ते अगदी तिथे ठेवलं तर काहीच हरकत नाही. त्यामुळे केळाचा प्रसाद दाखवायचा असेल तर पूजेच्या वेळी आधी तिथे ठेवायचं, मग मंडल करून प्रसाद दाखवायचा, पुन्हा ते तिकडे ठेवून द्यायचं. तर अशा प्रकारे या पद्धतीने चारी जी महाभूत आहेत ती जर का त्या त्या जागी देवघरामध्ये तुम्ही स्थापित केलीत आणि मध्ये देव जे पुन्हा आकाश महाभूताचे कारक आहेत, इंडिकेटर्स आहेत, तर ते अशा पद्धतीने जर का तुम्ही स्थापना केली तर त्या पूजेचा तुम्हाला जसा भावनिक मानसिक शांतता मिळण्याकरता उपयोग होईल तसा व्यवहारामध्ये सुद्धा व्यवहारातल्या अनेक गोष्टी तुमच्या सोप्या होण्याकरता, रिसोर्सेस जे आहेत ते तुमच्याकडे येण्याकरता, तुमच्यातली जी Energy आहे ती एन्हान्स होण्याकरता, एक्सपांड होण्याकरता उपयोग होईल. मी जसं सांगितलं तसं पहिल्यांदा आधी देवघर हे इथे देव आहेत या भावनेने करायला पाहिजे, त्या पद्धतीने ते स्वच्छ असलं पाहिजे, त्या पद्धतीने ते मांडलेलं असलं पाहिजे, त्या पद्धतीने आपली भावना असली पाहिजे घरात. आणि मग त्याच्यानंतर या पद्धतीने महाभूतांची जर मांडणी केली तर त्याच्यातून मिळणारा जो परिणाम आहे तो नक्कीच अतिशय चांगला असतो. तुम्ही या पद्धतीने ह्याच्यानंतर अर्थात पूजा झाल्यावर तुम्ही जे फुलवातीने देवाला ओवाळाल किंवा बाकी जे काही उपचार कराल ते नक्कीच करा, पण या पद्धतीने जर का या गोष्टी मांडल्या तर त्याचा अतिशय चांगला परिणाम तुम्हाला व्यवहारामध्ये दिसून येईल. तुम्ही हे नक्की करून पहा आणि तुम्हाला जे काही रिझल्ट्स मिळतात ते इतरांना सांगा, ते पण करतील. आणि सामान्यपणे एक गोष्ट लक्षात घ्या की आपलं चांगलं झालं म्हणून दुसऱ्याचं किंवा सांगितलं म्हणून आपलं वाईट होत नाही. या जगामध्ये एवढे रिसोर्सेस आहेत की जे आपल्या सगळ्यांना पुरून उरू शकतात, उरतात. आणि त्यामुळे एवढे रिसोर्सेस असल्यामुळे आपण जर का लोकांना काही चार गोष्टी सांगितल्या म्हणून आपल्या कमी होतील अशा भावनेने ह्याच्याकडे बघू नका. जेवढं जास्त देवत्व वाढेल, जेवढी सत्वशक्ती वाढेल तेवढं हे आपल्या जगाकरता जास्त चांगलं आहे. त्यामुळे शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला आवडत असतील हे व्हिडिओज तर सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचू दे आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद येऊ दे, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये शांतता येऊ दे, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख येऊ दे अशी प्रार्थना करतो आणि आज थांबतो. पुढच्या वेळी पूजा कशी करायची वगैरे या विषयांबद्दल आपण पुन्हा कधीतरी बोलूया. तोपर्यंत नमस्कार.